Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी पण एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. मटेरियल we use हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे 8 स्टँडर्डचा, की जो खूप इम्पॉर्टंट आहे सगळ्यांसाठी. यानंतर प्लास्टिक विषयीमध्ये do you नोमध्ये काही इंटरेस्टिंग इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिली आहे, ती समजून घेऊया. सगळ्यात पहिले काय दिलं आहे? Plastic use in health care sector. Health care system आहे आपलं, जे हॉस्पिटल्स आहेत त्या हेल्थकेअर सेक्टर्समध्ये सुद्धा प्लास्टिकचा यूज करतात. सिरिंग्जमध्ये, तुमच्या ज्या सिरिंग्ज आहे, स्टिचेस घालण्यासाठी तुम्हाला सांगा, प्रत्येक तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये कधी ॲडमिट झाले तर बघा किती वस्तू तुम्हाला आसपासच्या तुमच्या ज्या सिरिंगच्या बॉटल्स आहे, त्या ज्या वायर्स आहे, अजून किती किती तुम्हाला ते सलाईन लावण्यासाठी ते जे प्लास्टिकचं किती साऱ्या गोष्टी तुम्हाला जरा कॉमेंटमध्ये लिहा की तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला प्लास्टिकच्या बघायला मिळतात. हेल्थकेअर सेंटरमध्ये, हेल्थकेअर सेंटर्समध्ये म्हणजे हॉस्पिटल्समध्ये, क्लिनिक्समध्ये सर्रास ह्या प्लास्टिकचा यूज हा होत असतो. Then vessels use to cook food in microwave oven are made up of plastic. तुमचे जे मायक्रोवेव्ह आहे त्याच्यामध्ये विशिष्ट प्रकारचे भांडे यूज करतात की जे कोणत्या प्लास्टिकपासून बनले असतं, जरा कॉमेंटमध्ये लिहा. थर्मोसेटिंगपासून बनलेलं असतं की थर्मोप्लास्टिकपासून बनलेलं असतं की ज्याच्यावरती हीट आणि इलेक्ट्रिसिटीचा काहीही परिणाम होत नाही, ते वेगळ्या प्रकारच्या प्लास्टिकपासून बनलं आहे. कुठल्या प्रकारचे मी ऑलरेडी शिकवलं, जरा कॉमेंटमध्ये लिहा की मायक्रोवेव्हमधले जे भांडे आहे ते कुठल्या प्रकारच्या थर्मोसेटिंग और थर्मोप्लास्टिकपासून बनले आहे. त्यानंतर so vehicles are coated with a Teflon. It is a type of plastic. तुमचे कार्स आहेत, तुमच्या रिक्षाज आहेत, तुमचे वेगवेगळे व्हेकल्स आहेत, ह्या व्हेकल्सला टॅफ्लॉन या प्लास्टिकचा लेअर दिलेला असतो. कशापासून? तुमची ॲक्सिडेंट झाला, कुठे स्क्रॅच वगैरे पडू नये म्हणून त्या टॅफ्लॉनचा लेअर दिलेला असतो. Teflon is a type of plastic. Teflon कुठे सांगितलं? टॅफ्लॉन तुमचे जे घरामध्ये नॉनस्टिकचा जो तवा आहे, तो नॉनस्टिकची कढई आहे, नॉनस्टिकचे जे भांडे आहे त्याच्यावरती कशाचा लेअर आहे? टॅफ्लॉनवरती, कारण त्याला ऑइल आणि वॉटर हे स्टिक होत नाही. म्हणून तुम्ही गाडी धुवा बघा, गाडी धुवा, त्याला पाणी चिटकून राहतं का? त्याला ऑइल चिटकून राहतं का? नाही, कारण त्याला टॅफ्लॉनचा लेअर असतो. त्याच्यावरती परिणाम स्क्रॅच वगैरे पडू नये म्हणून त्याला टॅफ्लॉनचा लेअरवरती देत असतात. किंवा तुमची इस्त्री आहे, इस्त्रीचं बाहेरचं कोटिंग बघा तुम्हाला टॅफ्लॉनचं असतं, त्याच्यावरती ऑइल आणि वॉटर हे स्टिक होत नाही. So Teflon is also type of plastic. So student, अजून do you नोमध्ये काय दिलेलं आहे? There are 2000 different types of plastic are there. जगामध्ये प्लास्टिकचे किती प्रकार आहेत? 2000 प्रकार आहे. जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे, सगळ्यांनी नीट लक्षात ठेवायचं आहे. Plastic is use for making parts of aeroplane. एरोप्लेनचे जे आकाशात उडतं त्याचे पार्ट्स काही बनवण्यासाठी सुद्धा प्लास्टिकचा हा यूज केला असतो. Then पॉलीॲक्रॅलिक ऐकलं असेल तुम्ही सगळ्यांनी. Polyacrylic it is types of plastic use for manufacturing. कशासाठी वापरत असतात? लेन्सेस.
जे लेन्सेस बसवतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे लेन्सेस, तुमचे जे स्पेक्ट आहे त्याचे जे लेन्सेस आहे किंवा तुमचे जे आर्टिफिशियल टीथ आहे, ते आर्टिफिशियल टीथचे जे ब्रिस्टल आर्टिफिशियल टीथ आहे ते आहेत ते कशापासून? वेगवेगळ्या प्रकारच्या प्लास्टिकपासूनच बनलेलं आहे. पॉली ॲक्रॅलिक हा शब्द आला तर काय लक्षात ठेवायचं? तुमचे जे लेन्सेस आहे ते लेन्सेस पॉली ॲक्रॅलिकपासून म्हणजे प्लास्टिकपासून बनलेलं आहे आणि तुमचे ते आर्टिफिशियल टीथ आहे ते पण कशापासून बनलेलं आहे? पॉली ॲक्रॅलिकपासून बनलेलं आहे. मग आता हे प्लास्टिक मटेरियल आहे ते दोन प्रकारेमध्ये डिवाइड केलं आहे, एक डिग्रेडेबल आणि एक नॉन डिग्रेडेबल. तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. डिग्रेडेबल म्हणजे काय? विघटनशील, जे कुजतात, ज्याच्यावरती मायक्रो ऑर्गॅनिझमची ॲक्शन झाल्यानंतर. साधी गोष्ट आहे, तुमचा भाजीपाला आहे, भाजीपाल्याची फळांची सालं आहे, काडी कचरा आहे, पालापाचोळा आहे, हे आपोआप कुजतात जरी आपण काही केलं नाही, कारण ते बायोडिग्रेडेबल आहे. त्याच्यावरती मायक्रो ऑर्गॅनिझम रिॲक्ट्स करतात, त्याच्यातले कार्बनी पदार्थ शोषून घेतात आणि ते कुजून नष्ट होत असतात. आपली बॉडीसुद्धा कुजत असते, फक्त सापळा शिल्लक राहत असतो, आपले हाडं राहत असतात, तुम्ही बघितलं आहे. मग डिग्रेडेबल म्हणजे जे easily the material which can be naturally degraded, जे नॅचरली डिग्रेडेड होत असतं त्याला आपण बायोडिग्रेडेबल किंवा डिग्रेडेबल मटेरियल म्हणत असतो. And the material which can not be naturally degraded is call as a non degradable material. ज्याच्यावरती या मायक्रो ऑर्गॅनिझमचा कशाचा कशाचाच परिणाम होत नाही त्याला आपण नॉन डिग्रेडेबल मटेरियल म्हणत असतो. मग तुम्हाला जर कधी डिफरन्स आला तर तुम्ही फर्स्ट याच्यामध्ये डिफरन्समध्ये पहिल्याची डेफिनेशन लिहा आणि याच्यामध्ये पण पहिल्या दोघांची डेफिनेशन पहिल्या पॉईंटमध्ये लिहा. That is material which can be naturally degradable is call as a degradable material. The substances which can not be naturally degraded is call as a non degradable material. सगळ्यात महत्त्वाचं, हे पदार्थ जे डिग्रेडेबल सबस्टन्स असतात they are not accumulated in the nature, ते कुजून नष्ट होत असतात, त्याच्यामुळे ते आपल्या त्याचा खूप असा संचय होत नाही किंवा ते ॲक्युमुलेट होत नाही. पण तुमचे जे non degradable substance they are accumulated in nature, त्याचा काय होत असतो? साठत. प्लास्टिक, थर्मोकॉल हे सगळे काय आहे? नॉन डिग्रेडेबल आहे, ते परत साठतच राहतात. प्लास्टिकच्या वस्तू आहे, तुमचं लॅपटॉप खराब झालेले, चार्जर, सगळं सगळं त्याचं काहीच करू शकत नाही. जे रियूज रिसायकल करू शकतो त्याचं करू शकतो, पण जे थर्मोसेटिंगवालं प्लास्टिक त्याचं काय करणार? ते कबाडी उगाच काय होत असतं? वेस्ट तयार होत असतं. दे ॲक्युमुलेट, त्याचा संचय जो आहे तो वातावरणामध्ये काय होत असतो? वाढत असतो. पण ते डिग्रेडेबल, त्याच्यावरती मायक्रो ऑर्गॅनिझमचं ॲक्शन होते, ते काय होत असतं? They are not accumulated in the nature. हा दुसऱ्या पॉईंटमध्ये तुम्ही डिफरन्स लिहायचा आहे. Next important point, that is in degradable material they emit the foul smell in the nature while degradating. म्हणजे ज्यावेळेस ते कुजत असतात त्यावेळेस असा दुर्गंधी वास सुटत असतो. तुमचा भाजीपाला सडला तरी वास सुटतो, तुमची पालपाचोळा सडला किंवा बॉडी कुजली तरी त्याचा घाण वास हा सुटत असतो. बट प्लास्टिक, थर्मोकॉल हे कुजले काय काय काहीही वास सुटत, make काय होत असतं? They do not emit the foul smell in the nature but make the place dirty. तुम्ही कचरा, प्लास्टिक या ठिकाणी काय होत असतं, ती प्लेस जी आहे ती तुमची डर्टी वाटत असते, पण ते कुठलाही फाऊल स्मेल हे वातावरणामध्ये सोडत नाही. त्यानंतर कशामुळे हे डिग्रेडेबल आहे? Because micro organism acts on it plays important role in the degradable substance, but in the non degradable substance micro organic can not acts. म्हणजे त्या मायक्रो ऑर्गॅनिझमनी त्या प्लास्टिकवरती, थर्मोकॉलवरती कितीही प्रक्रिया केली त्याच्यावरती काहीही परिणाम होत नाही, कारण ते नॉन डिग्रेडेबल आहे. ठीक आहे. So micro organism plays important role, micro organism cannot play an important role in the non degradable substance. त्यानंतर नेक्स्ट पॉईंटमध्ये तुम्ही डिफरंट एक्झाम्पल्स लिहू शकता. फॉर एक्झाम्पल व्हेजिटेबल्स आहे, फ्रूट्स आहे, फ्रूट पिल्स आहे, वूड आहे, वूडसुद्धा तुमचं डिग्रेडेड होत असतं, कॉटन आहे, तुमचं वूल आहे, फायबर्स आहे, हे सगळे काय आहे? डिग्रेडेबलमध्ये आहे. आणि सगळ्यांना माहितीच आहे नॉन डिग्रेडेबलमध्ये प्लास्टिक हे कुजत नाही, थर्मोकॉल कुजत नाही, ग्लास आहे, काही मेटल्स आहे, हे नॉन डिग्रेडेबलमध्ये तुम्ही लिहू शकता. सो अशा पद्धतीने हे 5 डिफरन्स तुम्ही डिग्रेडेबल आणि नॉन डिग्रेडेबलमध्ये लिहू शकतात की जे कुजतं जे कुजत नाही, मायक्रो ऑर्गॅनिझमचे ॲक्शन होते होत नाही. मनाने पॉईंट डोक्यामध्ये क्लिअर करायचे, मनाने तुम्ही पॉईंट लिहू शकतात. एक्झाम्पल बॅड फाऊल इमिट्स करतात, बॅड फाऊल इमिट्स करत नाही, रिसायकल होत असतात, रिसायकल होत नाही. त्यानंतर तुमच्या पुस्तकामध्ये एक चार्ट दिलेला आहे की त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, डिग्रेडेशन पिरियड दिलेला आहे आणि टाईप्स ऑफ हे डिग्रेडेबल आहे की नॉन डिग्रेडेबल आहे याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं ते क्लासिफाय करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं दिले आहे व्हेजिटेबल, पालेभाज्या किती दिवसांनी कुजतात रे? 1 to 2 week, 2 आठवडे लागत असतात ह्या पालेभाज्या पूर्णपणे कुजायला. ठीक आहे, मग ते काय आहे, कुजतं ना, सो डिग्रेडेबल. काय आन्सर लिहिणार तुम्ही? डिग्रेडेबल. कॉटन क्लोथ्स, कॉटनचे कपडे आहेत ते आपण कुजायला टाकले, किती दिवस लागणार आहे? 1 इयर, एका वर्षात ते कुजणार आहे, कुजतात ना शेवटी, सो it is degradable. त्यानंतर वूड, तुम्ही जर लाकूडसुद्धा तुमचं डिग्रेडेबल आहे, लाकडाच्या वस्तू खराब झालेल्या तुम्ही बघितल्या आहे पाण्याच्या संपर्कात वगैरे कशा डिग्रेडेबल आहे, त्याला किती वर्ष लागतात लाकूड कुजायला? 10 to 15 years. लक्षात ठेवायचं, जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे, लाकडाला कुजायला 10 ते 15 वर्ष लागत असतात, सो it is degradable. आणि लास्ट याच्यामध्ये तुम्हाला प्लास्टिक दिलेलं आहे की जे नॉन डिग्रेडेबल आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्याला किती वर्ष लिहू शकत नाही, थाउजंड ऑफ इयर्स, हजारो वर्ष, कधी कधी लाखो वर्षसुद्धा लागत असतं, थाउजंड ऑफ इयर. सो हा चार्ट सगळ्यांनी नीट लक्षात ठेवायचा आहे. That's why मग आता प्लास्टिकमुळे एवढ्या समस्या होत आहेत, मग प्लास्टिकवरती गव्हर्नमेंटने बंदी आणली आहे, मग आपण काय केलं पाहिजे? We have to use a paper bags, paper bags use केल्या पाहिजे. अजून जूट माहिती तुम्हाला, जूटपासून बनलेला अनेक बॅग्स आजकाल अवेलेबल आहे, जूटपासून बनलेल्या चेअर्स आहे, टेबल्स आहे, बऱ्याच वस्तू जूटपासून बनलेल्या आहे. Paper bag, jute bag, cloth bag ह्या आपण यूज केला पाहिजे आणि प्लास्टिकचा वापर हा कमीत कमी केला पाहिजे, जेणेकरून आपलं जे एन्व्हायरमेंट आहे ते क्लीन राहणार आहे, आपला देश जो आहे तो स्वच्छ राहणार आहे. त्यानंतर ऑलवेज रिमेंबरमध्ये काही पॉईंट्स दिलेले आहे, खूप महत्त्वाचं आहे. ईच सिटीजन, भारताचा जो नागरिक आहे किंवा प्रत्येक नागरिकाने हे कर्तव्य आपलं पार पाडलंच पाहिजे. जसं भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, तसं आपल्या भारतामध्ये स्वच्छता राखणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. आपण कचरा होऊ द्यायचा नाही, प्लास्टिकचा वापर टाळायचा आहे. मग हे 4 आर प्रत्येक नागरिकाने लक्षात ठेवायला पाहिजे. कोणते आर आहे? Reduce, reuse, recycle and recover. Okay, मग आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? रिड्यूस म्हणजे प्लास्टिकचा कमीत कमी वापर करा, use less. Okay, use less ठीक आहे. पुढे काय आहे? रियूज, परत परत, use it again and again. हां, जे आहेत प्लास्टिक जे आहे, प्लास्टिक बॅग्स आहे, बॉटल्स आहे, त्या ज्या आहेत त्या आपण मेल्ट करून परत त्याच्यापासून बनवू शकतो. रियूज करा बऱ्याच गोष्टी. रिसायकल, हां, रिसायकल करा, परत परत यूज करा. त्यानंतर रिकव्हर. आता रिकव्हर म्हणजे काय? रिक्लेम, हां, पुन्हा प्रस्थापित करा. हे जे 4 आर आहे, reduce, reuse, recycle and recover, हे चारही आर सगळ्यांनी लक्षात ठेवायचे. सो अशा पद्धतीने आपण प्लास्टिक हा मटेरियल we यूजमधला प्लास्टिक हा महत्त्वाचा घटक होता. प्लास्टिक कुठले कुठले टाईप्स आहे, प्लास्टिकच्या प्रॉपर्टीज काय आहे, डिग्रेडेबल काय आहे, नॉन डिग्रेडेबल काय आहे, सगळं सगळं डिटेलमध्ये समजून घेतलं आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडत असेल, फायदा होत असेल तर नक्की लाईक करून उत्साह वाढवा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.